मस्साजोग परभणी घटनेच्या निषेधार्थ औसेकर रस्त्यावर चौका चौकात आंदोलक मोठ्या संख्येने जमा, जागोजागी वाहतूक ठप्प.
म्हणजे जाहीर शासनानं कबूल केलंय की हा माणूस कोणाचा आहे आणि याचं पान कुणा वाचून हलत नाही. त्याच्यामुळे आजच्या मोर्चामध्ये आपल्या सगळ्याची मागणी आहे, या वाल्मिक कराडचं पान, त्या धनंजय मुंडेचं पान ज्याच्यामुळे हलत नाही तो ह्याच्यात आहे. तर या धनंजय मुंडेला सुद्धा त्या ठिकाणी याच्यामध्ये आरोपी केलं पाहिजे आणि त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी मागणी.
लातूर जिल्ह्याच्या वतीनं चक्काजामचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर या दोन्ही हत्या महाराष्ट्रासाठी दुर्दैवी आहेत. कायद्याचं राज्य आपण म्हणतो, परंतु
कडक आणि फाशी शिक्षा मिळावी या हेतूने आपण आज या रस्त्यावर बसलेलो आहे. पुन्हा सामान्य नागरिकांना त्रास देण्याचा आमचा उद्देश नाही.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या व परभणी येथील पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा झालेला मृत्यू या दोन्ही घटनेचे लातूर जिल्ह्यात चक्काजाम आंदोलन करून रोष व्यक्त करण्यात आला व औसा तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. India star news nine Marathi, Ausa.